आता एक महिना होऊन आमच्याकडे पाणी येत नाही, म्हणजे एक महिना म्हणजे म्हणे म्हणे दोन महिने झाले आमच्याकडे पाणी. आता एक पा पाच सहा दिवस काय पाण्याचा प्रश्नच नाही, पण माझ्याकडे तर मी तुम्हाला सांगते की एक दोन महिने म्हणजे माझ्याकडे पाणी येतच नाही, कारण की माझी वरती जाव राहते, तिला पाणी सोडायला तिला सोडलं की मला मिळत नाही, मला सोडलं की तिला मिळत नाही. हा आमच्या दोघींचा म्हणजे प्रश्न होतो आणि दोघींमध्ये आमच्यामध्ये पण बाचाबाची कधी कधी होते याच्यामध्ये. म्हणजे एक एक विनंती आहे की तुम्ही व्यवस्थित पाणी दोन टाईम तरी व्यवस्थित सोडा, नाही दोन तास तरी सोडा, म्हणजे वे- वेळेवर सोडा, असं करा ना पाणी. म्हणजे हे हे पाणी तुम्ही सप्लाय कुठे करू नका असं, नाही तर आम्हाला मोर्चा घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये आम्हाला या सगळ्या बायकांनी यावं लागेल, सगळ्या हंडा कळशी घेऊन. हे एवढंच माझी विनंती की तुम्ही व्यवस्थित पाणी सोडा दोन तास तरी बस.
सोनालीजी, कुठल्या परिसरात राहतात, किती लोक राहतात आणि काय त्रास आहे?
एव्हरेस्ट नगर, साईबाबा मंदिर. आमच्या इथे पाईपलाईनचं तीन दिवसापासून काम चालू होतं. सगळं पाईपलाईन चेक केली, पाणी सोडत नाही आहे जरा पण. घरात लहान पोरं आहेत, म्हातारी माणसं आहेत, त्यांनी काय करायचं दिवसभर पाण्यासाठी? घरात संडास असतात, पाण्याची सोय नाही, बाहेरची सोय नाही, कुठून पाणी आणणार? ना हापशी आहे ना पाण्याची विहीर आहे. घरात नळाला पाणी येत नाही. सकाळपासून तीन तीन चार चार वेळा मोटरी चालू करून झाल्या, टिपका पाणी येत नाही, मोटरीच्या कॉयली जळाल्यात. तर काय करायचं?
काय मग
कुठून पाणी आणायचं? प्यायचं पाणी कुठून भरायचं? उन्हाळ्याचा दिवस आहे, माणसं पाणी पाणी करतात घरात. ना संडासला पाणी आहे ना प्यायला पाणी आहे, कुठून पाणी भरणार आम्ही रोज?
खूप कमी प्रमाणात येतं, आलं तरी थोड्या फोर्स नसतं, लांबून लांबून आम्हाला पाणी आणावं लागतं. प्यायचं पाण्यापुरतंच भेटतं.
काय मागणी तुमची?
आम्हाला ग- चांगलं फोर्समध्ये पाणी हवं आहे. आणि.
भरू कसं? आता दोन बादल्या खाली जाईल तेव्हा एक बादली घरी जाईल. टँकर पाणी पाहिजेच नाही. टँकरचं पाणी भरता पण येत नाही. आणि भरू कसं पण? आता दोन बादल्या खाली होते तेव्हा एक बादली घरी जाईल. एक तास सोडा पण सोडा, आम्हाला टँकर बँकर नको. कवणाला पाच दुखते, कवणाला का दुखते. अरे तेच मी म्हणते.
सांगशील की या ठिकाणी काय नेमकं पाण्याचा त्रास आहे? आज महिलांनी कशा प्रकारचं आंदोलन केलं आणि काय इशारा दिला?
काय झालं, गेल्या कित्येक दिवसापासून म्हणजे पावसा पाण्याचं प पिण्याचं पाणी जे आहे हे एकंदरीत म्हणजे ती सवय लावायला घेतले की काय असं वाटायला लागले, म्हणजे जेणेकरून चार दिवस पाणी आलं, आठ दिवस पाणी गायब, असं जेणेकरून पाणी हळूहळू हळूहळू संपूर्णपणे बंद करायचं अशा पद्धतीने कोणाचं तरी व्यूहरचना वाटते.
ह्याच ठिकाणी आज ही सगळ्या महिला मर-, वर्गाला आम्ही घेऊन इथं ठिय्या आंदोलन केलं, जेणेकरून पाव-, पाण्याचं नियोजन व्यवस्थितपणे करून सगळ्या चाळी वर्ग आहे, सत्तर टक्के हा चाळींचा परिसर आहे, या चाळीच्या परिसराला पाणी व्यवस्थितपणे मिळावं आणि जेणेकरून माता भगिनींना, नागरिक महिला वर्गाला त्रास होणार नाही. काय होतं की प्रत्येक वेळेला ह्या, अ, गुरुद्वारापासून असू द्या किंवा भगवान नगरपासून असू द्या, या ठिकाणून येणारं पाणी ह्याच्या दुतर्फा असलेल्या तीन तीन चार चार माळ्याच्या बिल्डिंगी, या बिल्डिंगी नव्याने बनवून सात सात मजली चोवीस चोवीस मजली टॉवर बनत आहेत. ह्याचं कुठलंही नियोजन न करता जर त्यांना कनेक्शन देताय तर ह्या चाळीतल्या नागरिकांचं पाण्याचं नियोजन कसं करणार तुम्ही? ते पहिलं नियोजन व्यवस्थित करा. लेखी आश्वासन, लेखी तोंडी सांगणं साईडला राहू द्या, लेखी त्यांच्याकडे आपण मागणी केलेली की याबाबत कसं नियोजन करताय ते व्यवस्थितपणे जोपर्यंत तुम्ही क्लिअर करत नाही त्याशिवाय ते कनेक्शन मंजूर करू नका. नाहीतर आता फक्त आम्ही इकडे जमलोय महिला वर्ग, उद्या मुख्यालयामध्ये यायची पण आम्हाला तुम्ही स्वतः मजबूर कराल आणि आल्याच्या नंतर मग महिलांच्या सामो संतापाला सामोरं जावं लागेल, रोषाला सावर जावं सावर समोर जावं लागेल तुम्हाला. आणि एकंदरीत हा तेवीस नंबर वार्ड असू द्या, सत्तावीस नंबर वार्ड असू द्या, अठ्ठावीस नंबर वार्ड असू द्या, पाण्याची टाकीच नाही या वॉर्डाला. वीस वीस वर्षापासून रिझर्वेशन प्लॉट पडलेले आहेत, का तुम्ही करत नाही? कोणाच्या तरी दबावाखाली, कोणाच्या तरी सांगण्यावरून टाकी मंजूर झालेली टाकी तिकडे गेली लॉर्ड शिवा पॅराडाईजला. म्हणजे जेणेकरून हा चाळींचा परिसर तुम्हाला डेव्हलपला घ्यायचा आहे, हा माझा सक एकदम समोरासमोर तुम्हाला म्हणजे ज-, एकदम विरोध आहे की हा करायचा आहे, म्हणूनच हे सगळं पाण्याचा खेळ खंडोबा चालू केलेला आहे, जेणेकरून इथले नागरिक कंटाळावे, गावाला निघून जावे. इथल्या मेंटेनन्स परवडणार आहे का चाळीतल्या लोकांना? तुम्ही टॉवर बनवणार चोवीस माळ्याचे, वीस माळ्याचे, या चाळीचा मेंटेनन्स परवडणार का? हे चाळीतली लोकं उद्या गावाला निघून जातील. चॉकलेट देण्याचं काम चालू आहे. पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत सुरू करा, अन्यथा आम्हाला महापालिकेत घुसायला मजबूर करू नका. आता हे या स्वतः पाहणी करायला आले, त्यांनी समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे एक सकारात्मक सकारात्मक भूमिका त्यांनी मांडली आणि आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे की ते ह्याच्यातून मार्ग काढतील आणि त्या ह्याच्याने आम्ही आत्ताच हे आंदोलन इथे स्थगित केलंय. पण या चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये पाण्याचं एकदम कायमस्वरूपी मार्ग जर निघालेला नाही आणि नवीन कनेक्शनच्या बाबतीत ठोस निर्णय नियोजन केलेलं नाहीत तर मग शेवटी मुख्यालयामध्ये जावं लागेल.